नमस्कार मंडळी, सर्दी, खोकला, कफ, घशामध्ये होणारी खवखव यापासून आराम देणारा, त्याचबरोबर रोगप्रतिकार शक्ती वाढवणारा आजचा आपला हा पदार्थ. आज आपण आल्यामध्ये दूध घालून सुमधुर चवीचा औषधी गुणधर्म असलेला मस्त असा पदार्थ बनवतोय. रोज खा, कमी आजारी पडाल. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी ना ताजं कोवळं लुसलुशीत आलं घेतलेलं आहे. आता वजनी म्हणाल तर हे साधारण ना 100 ग्रॅम आलं मी इथं घेतलेलं आहे. आता हे आलं मी स्वच्छ धुवून पुसून कोरडं करून घेतलंय. तर सर्वात अगोदर यावरची आपण ना साल काढून घेऊया. तर इथे मी ना चमच्याच्या साहाय्याने यावरची साल काढून घेतेय. हे बघा, अगदी पटापट निघतीये. अशा पद्धतीने साल काढून घेऊया. चला, इथे आपल्या आल्यावरची साल काढून झाल्यानंतर ह्या आल्याचे ना आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे आपल्याला आल्याचे करून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे आलं मस्त असं बारीक चिरून झालेलं आहे. हे बघा. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता चिरलेलं आलं ना यामध्ये घालूया. आलं आपलं पॅनमध्ये घालून झाल्यानंतर यामध्ये ना आपल्याला अर्धी वाटी चांगलं उकळून थंड केलेलं दूध घालायचंय. तर कच्च्या दुधाचा आपल्याला इथे वापर करायचा नाहीये. कच्चं दूध आल्यामध्ये घातल्यामुळे काय होईल ना, दूध फुटू शकतं. त्यामुळे चांगलं उकळून थंड केलेलं दूधच यामध्ये घालायचंय. आता काय करायचंय, गॅसची फ्लेम ना आपल्याला मीडियम करायची आहे आणि हे दूध आटेपर्यंत आलं आपल्याला यामध्ये चांगलं शिजवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय दूध पूर्णपणे आटलेलं आहे. हे बघा, आणि आपलं आलं देखील छान असं मौसूद शिजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे आलं ना पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवरती मी जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदाम घालायचे आहेत. आता हे काजू आणि बदाम चांगले खरपूस भाजून घेऊया. काजू आणि बदाम चांगले भाजत आले की यामध्ये ना आपल्याला एक छोटी वाटी तीळ घालायचे. त्यासोबतच एक वाटी किसलेलं सुकं खोबरं यामध्ये घालूया. आता काय करायचं, हे सर्व साहित्य आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचंय.
चला तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य थंड झालं की लगेच आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता काय करायचंय, हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरवरती रवाळ असं फिरून घ्यायचंय. हे बघा, आपलं सर्व साहित्य मस्त असं रवाळ फिरून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. आता यामध्ये घालूया 2 चमचे मिल्क पावडर. आता घातलेली मिल्क पावडर आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपली मिल्क पावडर चांगली मिक्स करून झाल्यानंतर हे आपलं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. तर इकडे आपलं आलं थंड झालं की याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेऊया. तर याला झाकण लावायचं आहे आणि शक्य होईल तेवढं बारीक आपल्याला हे आलं फिरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं आलं मस्त असं बारीक फिरून झालेलं आहे. हे बघा, थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. आता गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया 1 चमचाभर साजूक तूप. त्यानंतर बारीक केलेलं आलं यामध्ये घालायचं आहे. आता काय करायचं, हे आलं ना आपल्याला तुपामध्ये 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 मिनिटं हे आलं तुपामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आलं तुपामध्ये परतल्यामुळे काय होतं ना, यामध्ये असणारा जो तिखटपणा आहे ना तो कमी व्हायला मदत होते. आता यामध्ये घालूया साखर. तर आल्याच्या दुप्पट आपल्याला इथे साखर घालायची आहे. तर 100 ग्रॅम आलं घेतलं होतं, त्यासाठी आपल्याला 200 ग्रॅम साखर यामध्ये घालायची आहे. ही साखर ना आपल्याला चांगली वितळवून घ्यायची आहे, त्यासाठी चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय साखर आपली पूर्णपणे वितळलेली आहे. आता इथे मी ना साखरेचा वापर केलेला आहे, तुम्ही साखरेऐवजी गूळ घातला ना तरी सुद्धा चालेल. आता काय करूया, यामध्ये ना आपण तयार केलेलं मिश्रण घालूया. आता हे घातलेलं मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता याचा ना मस्त असा घट्ट गोळा होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाहीये बरं का, अगदी लो फ्लेमवरती याचा गोळा होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या मिश्रणाचा मस्त असा घट्ट गोळा बनवून तयार झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया. त्यानंतर यामध्ये घालूया पाव चमचा वेलची पूड. ही घातलेली वेलची पूड आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपली वेलची पूड चांगली मिक्स करून झाल्यानंतर हा गोळा ना आपल्याला तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण ना आपल्याला ताटामध्ये एकसारखं थापून घ्यायचं आहे. मिश्रण ताटामध्ये एकसारखं थापून घेतल्यानंतर यावरती ना आपल्याला थोडेसे तीळ लावून घ्यायचे आहेत. नंतर ह्या तिळावरती ना आपल्याला अशा पद्धतीने दाब देऊन घ्यायचा आहे, म्हणजे तीळ पडणार नाहीत. तीळ लावून झाले की हे मिश्रण आपल्याला थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे मिश्रण कोमट झालं की याच्या ना मस्त अशा छोट्या छोट्या वड्या कट करून घेऊयात. तर इथे आपल्या सगळ्या वड्या मस्त अशा कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. हे बघा, अगदी आरामात निघतात, कुठेही ताटाला चिकटलेली नाहीये. आता सगळ्या वड्यांना छान अशा मोकळ्या करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळ्या वड्या मी छान अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. हे बघा, तर आगळी वेगळी औषधी गुणधर्म असलेली आल्याची बर्फी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.